भाऊ, तुम्ही शपथ घेतलेली आहे की या विधानसभामध्ये तुम्ही भाजपच्या उमेदवाराला हरवणार आहे, परंतु काँग्रेसमध्ये जे पूर्वी जे अंतर्गत वाद होता, काय याच्यामध्ये ते अडचण ठरेल का? तुम्हाला असं वाटते का या विधानसभेच्या?
काँग्रेसमध्ये कुठेही वाद आहे नाही आणि ज्या पद्धतीने आम्ही लोकसभेमध्ये आपण पाहिले सर, आम्ही सर्व नेते मंडळी कामठी विधानसभेतले सर्व मतभेद त्या ठिकाणी मिटलेले आहे आणि मोठ्या प्रमाणात एकी करून कामठी नगरपालिका असो, ज्या ठिकाणी थोडे मनमिटाव होते, परंतु आमच्या सुनीलजी केदार साहेबांच्या माध्यमातून ते सर्व मतभेद त्या ठिकाणी मिटलेले आहे. एक संघ होऊन महाविकास आघाडी या ठिकाणी लढणार आहे. पक्ष ज्या ठिकाणी निर्णय करत त्या उमेदवाराच्या पाठीमागे राहून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला या मतदारसंघाशी हरवल्याशिवाय राहणार एवढी प्रतिज्ञा आम्ही त्या ठिकाणी घेतो.
असं म्हणणार का की येणाऱ्या विधानसभा क्षेत्रामध्ये पुन्हा काँग्रेसचा आमदार राहणार?
नक्की काँग्रेसचा आमदार आहे, कारण 20 वर्ष भारतीय जनता पार्टीच्या ह्या मतदारसंघातल्या लोकांनी 20 वर्ष भारतीय जनता पार्टीला दिले आहे, परंतु भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी कोणताही विकास या भागामध्ये केला नाही. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढलेली आहे. आज साधारण कोरोनाच्या कालखंडामध्ये साधी ॲम्ब्युलन्स सुद्धा त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये नव्हती. आमचे सुनील केदार साहेब जेव्हा मंत्री झाले तेव्हा प्रत्येक PHC मध्ये त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स देण्यात आली. अनेक विकासाच्या त्या ठिकाणी बाता मारणारे साधे विकास करू शकले नाही. आज परिस्थिती साऱ्या नगरपंचायतमध्ये काय आहे, प्रशासक बसलेले आहे, परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये अशी परिस्थिती आहे. तुम्ही सर्वे त्या ठिकाणी करा, प्रत्येक त्या ठिकाणी कामठी नगरपालिका असो, बेसा बेलतरोडी असो, खरबी बहादूर असो, त्या ठिकाणी शिवोच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भ्रष्टाचार सुरू आहे आणि जे ठेके आहे ते BJPच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी मिळत आहे आणि BJP मध्ये दोन दोन ग्रुप तयार करून त्या ठिकाणी मला तर वाटतं एखाद्या दिवशी भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणात या ठेकेदारीसाठी गँगवार झाल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. मोठ्या प्रमाणात कामासाठी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गँगवार झाल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आज भारतीय जनता पार्टीमध्ये आहे.
भाऊ, या कामठी विधानसभा क्षेत्रामध्ये काँग्रेसचे विधानसभेचे संभाव्य उमेदवार आहे. तिकिटीसाठी चुरसची जी लढाई होणार आहे, काय तुमचं यावरती मत आहे?
प्रत्येक पक्षामध्ये चुरस आहे, त्याच्या बाकीच्या विरोधी पक्षामध्ये चुरस आहे. तिकीट मागण्या सर्वांचा अधिकार आहे, परंतु पक्ष एक वेळा निर्णय, पक्ष ज्याला तिकीट देईल त्याचं काम आपण केलं पाहिजे. पक्ष मागच्या वेळेस मी ह्या विधानसभेमधून 1,08,000 मतं घेतली आणि 1,08,000 मतं घेतल्यानंतर 4.5 वर्ष प्रामाणिकपणे जनतेचं या ठिकाणी काम करत आहे. पक्ष याच्यानंतरही सुनीलजी केदार साहेब जे पक्ष वरिष्ठ निर्णय घेईल तो निर्णय आम्ही चांगल्या पद्धतीने संघटनेमध्ये त्या ठिकाणी वापर करू, त्या ठिकाणी आम्ही चांगलं काम त्या ठिकाणी पक्षाच्या माध्यमात करू. कोणत्याही प्रकारे तिकीटसाठी मतभेद नाही आहे. जोही पक्ष निर्णय घेईल तो निर्णय सुनीलजी केदार साहेब जोही निर्णय घेईल तो आम्हाला सर्वांना मान्य त्या ठिकाणी राहील.
भाऊ, जेव्हा तुम्ही कामठी विधानसभा क्षेत्रामधनं काँग्रेसची तुम्हाला उमेदवारी मिळाली, तुम्ही उमेदवार म्हणून जेव्हा निवडणूक लढला होता त्यावेळेस मोठ्या प्रमाणात गुटबाजी होते असं निदर्शनात आलं. पण यावेळेस लोकसभेमध्ये सुनील केदार साहेबांनी स्वतः उमेदवार लढवला आणि ही निवडणूक त्यांनी स्वतः लढवली आहे. येणाऱ्या विधानसभा क्षेत्रामध्ये जे पूर्वी जे गुटबाजी होती ती यावेळेस राहणार कसं, काय तुमचं मत आहे? कारण तुम्ही ज्येष्ठ नेते आहात Congress.
कारण तुम्ही हा चांगला प्रश्न विचारला. मागच्या वेळेस काँग्रेसमध्ये गुटबाजी निर्माण करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी केलं. ही खरी परिस्थिती आहे. त्यामध्ये आमचे काही नेते मंडळी त्याला बळी पडले, परंतु दुसऱ्याचं घर जाळता जाळता आता स्वतःचं घर जळण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आज भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही पहा मोठ्या प्रमाणात गुटबाजी त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी दोन दोन आमदार आहे, परंतु मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीमध्ये गुटबाजी आहे. काँग्रेसमध्ये कोणत्याही प्रकारची गुटबाजी आहे नाही. येणारा काळ, येणाऱ्या भविष्यामध्ये आपण चांगला निर्णय ह्या जिल्ह्यामध्ये सुनीलजी केदार साहेबांच्या नेतृत्वात होईल. कारण आता भारतीय जनता पार्टीवाले म्हणत असा का याला तिकीट भेटत हे दिवस चालले गेले. सन्माननीय राहुलजी गांधी विरोधी पक्ष नेता आहे आणि प्रत्येक तिकीट त्या ठिकाणी तोल मापून त्या ठिकाणी दिल्या जाणार आहे. म्हणून ज्या सर्वेमध्ये जो उमेदवार त्या ठिकाणी येत असेल त्याला तिकीट त्या ठिकाणी मिळणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या इशाऱ्यावरून कोणी जर एखादा काँग्रेसचा नेता करत असेल तर त्या ठिकाणी आज दिल्लीचा मजबूत त्या ठिकाणी राहुलजी खरगेजी यांच्या नेतृत्वात कोणत्याही त्या ठिकाणी बोगस उमेदवाराला त्या ठिकाणी उमेदवारी मिळणार नाही, हे एवढं नक्कीच मी या ठिकाणी सांगतो.
कामठीमधनं बावनकुळे साहेब लढणार आहे, त्यावेळेस असं वाटत नाही की तुमचा विजय हा थोडा अवघड राहील?
भारतीय जनता पार्टीचा कोणताही उमेदवार लढला तरी आम्ही Congress पक्ष सक्षमपणे त्या ठिकाणी लढू. मला भारतीय जनता पार्टीमध्ये कोण उमेदवार आहे आमचा प्रश्न नाही, त्याचा भारतीय जनता पार्टीवाल्याचा प्रश्न आहे, आमचा प्रश्न नाही. आमचा प्रश्न काँग्रेसचा उमेदवार कोण राहील हे आमचे वरिष्ठ नेता आणि सुनील केदार त्या ठिकाणी निश्चित करेल.
टेकचंद सावरकर आणि आपला वाद मागील काही वर्षामध्ये मोठा झाला होता. तर टेकचंद सावरकरांना जर उमेदवारी मिळाली.
टेकचंद सावरकरांना माझा वाद कधीच नव्हता. टेकचंद सावरकरांनी एका कार्यक्रमामध्ये मी जिल्हा परिषदमध्ये टेकचंद सावरकर आणि मी स्वतः होतो. आमचा कोणताही वाद त्या ठिकाणी टेकचंद सावरकरमध्ये वैयक्तिक दुश्मनी आमची कधीच नव्हती. मी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना टेकचंद सावरकर हा सदस्य होता, तरी आम्ही चांगलं काम एका कार्यक्रमामध्ये सन्माननीय मंत्री सुनील केदारच्या कार्यक्रमामध्ये त्यावेळेस त्यांनी थोडासा चुकीचा प्रकार केला म्हणून माझा वाद होता. म्हणजे तो व्यक्तिगत वाद नव्हता, त्यांनी तो प्रोटोकॉल तोडण्याचा प्रयत्न केला म्हणून वाद झाला होता. माझा टेकचंद सावरकर बद्दल व्यक्तिगत वाद नाही नव्हता, पहिली नव्हता आणि आताही नाही.
Welcome to MNM Bright English Medium School, जहां आपको क्वालिटी एजुकेशन, क्वालिफाइड और डेडिकेटेड टीचर्स, सेफ और सपोर्टिव एनवायरनमेंट के साथ मिलेगा। इस्लामिक कल्चर और बच्चों के माइंड और फिजिकल ग्रोथ के लिए multiple activities. Building a prosperous community, inspiring a better future.
नया फोन लेने के बारे में सोच रहे हो?
तो सीधे चले आइए ओमकार मोबाइल।
यहाँ आपको मिलेंगे सभी ब्रांड्स के नए मोबाइल और वो भी 0% फाइनेंस के साथ, और साथ ही पाइए सरप्राइज गिफ्ट भी।
तो आज ही आइए ओमकार मोबाइल, गुजरी बाजार चौक, कामठी। वीडियो के प्रायोजक है अब अपने घर को बनाए स्मार्ट और सुविधाजनक।
सुरेश इलेक्ट्रॉनिक्स। ले जाइए सभी ब्रांड्स के होम अप्लायंसेस, वो भी 0% फाइनेंस पर।
हमारा शोरूम आज ही विजिट करें।
बैंक ऑफ महाराष्ट्र के सामने, कामठी।